रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंग मालिकेतला नववा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. उडाली पक्षिणी गेली अंतराळी, चित्त बाळाजवळ ठेवून या. तैसे माझे मन राहो का ईश्वरी, मग सुखे संसारी असे नका. धेनू चरे वनी वत्स असे घरी, चित्त वत्सावरी ठेवण्या फिरे. दुडीवर दुडी सखीची गोष्टी करी, चित्त दुडीवरी ठेवून या. विष्णुदास नामा विनवी परोपरी, हे प्रेम श्री हरी द्यावे मज. याचा भावार्थ एकदा समजून सांगतो की नामदेव महाराज पक्षी, गाय, डोक्यावर हंडे ठेवून जाणारे स्त्री यांचं उदाहरण आपल्याला देत आहे आणि शेवटी समजून सांगतात आहे की असंच लक्ष म्हणजे संसार तर करायचा पण लक्ष परमेश्वराकडं असलं पाहिजे. पक्षिणी आकाशात उंच उडाली तरी तिचे चित्त घरट्यातील बाळाजवळच असते. तसे माझे मन सुखी संसारात असताना सुद्धा ईश्वराजवळ असेल का? गाय वनात चरायला गेली तरी चित्त तिचे गोठ्यातल्या वासराकडंच असते. हंड्यावर हंडे ठेवून बोलणारी स्त्री मैत्रिणीशी गप्पा मारत असली तरी तिचे लक्ष सगळे डोक्यावरच्या हंड्याकडे असते. दुडीवर दुडी म्हणजे हंड्यावर हंडे. विष्णुभक्त नामदेव महाराज म्हणतात की असे प्रेम मला श्रीहरीबद्दल संसारात लावून लाभू दे. अवघड आहे आपल्याला. काय होतं संसार करत मग मला वेळच नाही मिळत. अभ्यास, सकाळी उठायचं, घरातली कामं करायचे, ऑफिसला जायचं, घरी आल्यावर परत कामं करायचं, देवाचं करू कधी? लोकांचा प्रश्न असा असतो. आणि नामदेव महाराज याच्यात आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन करतात आहे की संसारात राहूनसुद्धा भगवंताशी अनुसंधान कसं राखावं याचं मार्गदर्शन ते नामदेव महाराज आपल्याला करतात. सर्वसामान्य माणसं रोजच्या संसाराच्या धकाधकीमध्ये परमेश्वराकडं लक्ष द्यायला त्यांना वेळ नसतो. पण भगवंत तुम्हाला 24 तास माझी आठवण काढा, 24 तास माझी सेवा करा, पूजा करा असं काही सांगत नाहीत ना. त्यांना माहीत आहे भगवंत संसार करायचा म्हणजे त्या माणसाला खूप धडपड करावी लागते, नाही का? संत नामदेव महाराज उदाहरण देताना सांगतात की पक्षीने आकाशात उडाली तर ती रोजच्या कर्मकामासाठी, अन्न आणण्यासाठी नाही का बाहेर जाते घरट्यातून. तिचं लक्ष सगळं कोणाकडं असतं? पिल्लाकडं असतं. तुम्ही पिल्लाच्या जवळ जायचा प्रयत्न कर, लांबून ती पक्षिणी पाहते आणि जवळ तुम्हाला येऊन चोच मारण्याचा प्रयत्न करते. तसंच माझं मन संसार करताना परमेश्वराकडं सतत असलं पाहिजे. भगवंतावर श्रद्धा ठेवली की संसाराची काळजी वाटायचं काही कारण नाही, कारण भगवंताला पूजा अर्चा असं स्तोम नको आहे. काम सोडून पूजा करणारे लोक भगवंताला आवडत नाहीत. भगवंत भावाचा भुकेला आहे. जो श्रद्धा ठेवतो, स्वतःचं कर्म व्यवस्थित पाठवतो, कर्मे इशू बजावा. <coughs> तुम्हाला दिलेलं काम मनोभावे चांगलं पूर्ण करा, तीच परमेश्वराची सेवा आहे असं माना. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला याविषयी सांगतात, ते एरवी तरी माझी या भक्ता अशी संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान्न मागे. जो राजा आहे त्याची बायको भिक्षा मागेल का? नाही मागणार ना. तसं जो माझा भक्त आहे तर त्यालाही काळजी करायचं काही कारणच नाही ना, मी आहे ना. का तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे, काय सेने न लाजे तयाचे निमे. तो भक्त म्हणजे माझी संतती आहे असं समजून मी सगळी काळजी त्याची, आई जसे बोळाची काळजी घेते तसे भगवंत तुमची काळजी घ्यायला समर्थ आहे. शरीराने भक्ती न होऊ दे, मन चिंत भगवंताकडे जाऊ दे, म्हणजे भगवंत प्रसन्न होतो. आपण पूजा अर्चा केली, हाताने पूजा केली, मन सगळं दुसरीकडे भटकतंय तर त्या पूजेचा उपयोग नाही. पोथी वाचायला घेतली, पानं तर वाचतोय पण मन मात्र दुसरीकडे भटकतं, त्या पोथी वाचण्याचा उपयोग नाही. <coughs> भगवंताला काय हवं? भाव हवा, नाही का? हे उदाहरण नामदेव महाराजांचं, गाय तर गोठ्यात बाहेर जाते का रानामध्ये चरायला जाते, तिचं लक्ष कुठं असतं? गोठ्यातल्या वासराकडं असतं, का लहान असतं ते, मग ते आईबरोबर जंगलामध्ये चरायला जात नाही, पण तिचं लक्ष सगळं वासराकडं असतं, कधी जाईल घरी आणि वासराला भेटेल असं तिला होतं. तसं नामदेव महाराज सांगतात, मी संसारातली सगळी कर्तव्य पार पाडील, बाहेर जाईल, काम करेल, पैसे मिळवेल, संसार करेल, बायका मुलांना सांभाळेल, पण माझं सगळं लक्ष भगवंताकडं असू दे. म्हणजे भगवंतसुद्धा काय सांगतात आहे की माझ्याकडे क्षणभर जरी तुझं लक्ष गेलं तरी मी तुझ्यावर प्रसन्न आहे.
ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे, अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न टाकसी देवो, तरी गा ऐसे करी या आठा प्रहार माजारी मोटके निमिषभरी मज तू देत जाय. या अष्टप्रहारामध्ये काय कर, एक क्षणभर फक्त माझी आठवण काढ, <clears throat> मला तेवढं पुरेसं आहे, नाही का. म्हणून प्रत्येक कर्म करताना परमेश्वराचं आपण नामस्मरण केलं तर ते कर्म हे पुण्यकर्मच होऊन जातं. मग तुमच्या हातून चुकून पाप घडलं तरी त्याची जबाबदारी परमेश्वराचीच असते. म्हणून भगवंताला सुद्धा आपली रोज सवय होऊन जाते, नाही का. आता एखादी व्यक्ती आपल्याकडे रोज भेटायला येते, आता पेपर टाकणारा असतो समजा किंवा दूधवाला असतो, सकाळी 7ला येतो, 7:15 झाली का आपल्याला अजून कसं काय नाही आला, दूध आहे घरात कालचं शिल्लक, म्हणजे दूध आलं नाही तर काही अडचण आहे असं नाही, पण आपल्याला त्याची ओढ लागते, मग अजून दूधवाला कसा नाही आला, पेपरवाला 8 वाजले तरी अजून कसा नाही आला. <clears throat> तसं जो रोज परमेश्वराचं नामस्मरण करतो, भक्ती करतो, तर परमेश्वरसुद्धा वाट पाहत असतं. अरे रोज सकाळी 6ला पूजा करणारे कुठे गेला, आज 6:30 झाले अजून माझा कसं हाक नाही मारली, काय झालं बघून येऊ, अरे हा आजारी आहे हो, मला लक्षात नाही आज, त्याला याची काळजी घेतली पाहिजे. नामस्मरणाचा हा फायदा असतो की जशी आपल्याला परमेश्वराची ओढ असते तसे भगवंताला सुद्धा भक्ताची ओढ असते. फक्त काय पाहिजे, मनातून आपल्याला सवय पाहिजे. लोकांची तक्रार काय असते, नाही हो वेळच मिळत नाही, मग काय करावं, नाही का, किंवा आहे इच्छा करायची पण जमत नाही. मग जाणीवपूर्वक कोणती गोष्ट केली की तुम्हाला ते सहज साध्य होतं. अभ्यास नेहमी केला की त्याच्यामध्ये यश मिळतं. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते पै अभ्यासाचे निबळे एका गती अंतराळ, व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी, विषकी आहारी पडे समुद्री पायवाट जोडे, एकी वाघब्रह्म थोकडे अभ्यास केले. म्हणून अभ्यासाशी काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यास मिळे. लक्षात घ्या, ज्ञानेश्वरीमध्ये 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते अभ्यास केलं तर अंतराळामध्ये आकाशात सुद्धा जाता येतं. त्या विमानाचा शोध काही लागलेला नव्हता. 750 वर्षापूर्वी काही विमानं नव्हतं.
पण ज्ञानेश्वर माऊलींनी त्यावेळेस लिहून ठेवलं की अभ्यास केला तर अंतराळात सुद्धा जाता येतं. बरोबर लोकांनी अभ्यास केला, विमानाचा शोध लावला. विष की आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे. तर अभ्यास केला तर समुद्राच्या खालून सुद्धा लोकांनी रस्ते काढलेले आहेत. म्हणून अभ्यासाशी काही सर्वथा दुष्कर. पण तू प्रयत्न करा किंवा मी रोज मला ऑफिसला उशीर होतो ना पूजा करायला बसल्यावर, मी जरा लवकर उठेल अर्धा तास, पण पूजा करूनच जाईल. मला संध्याकाळी जपायला वेळ मिळत नाही, मग थोडं लवकर जेवण करेल आणि जपायला बसेल. तुम्ही ठरवलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. <clears throat> फक्त तुम्हाला काय पाहिजे, परमेश्वराबद्दलची ओढ मनामध्ये पाहिजे. ज्याच्या मनामध्ये ओढ आहे त्याला परमेश्वराबद्दल आपोआपच भाव तयार होतो, आपुलकी तयार होते, प्रेम निर्माण होतं आणि त्याला परमेश्वराची प्राप्ती होणं काही अवघड नसतं. म्हणून नामदेव महाराज आपल्याला जे समजून सांगतात हे शेवटी विष्णुदास नामा विनवी परोपरी हे प्रेम हरी श्रीहरी मज द्यावे. परमेश्वराला काय म्हणतात का, देवा तुझं प्रेम फक्त मला लाभत. आणि परमेश्वराचं प्रेम लाभणं म्हणजे माणसाला सगळ्या सुखाची प्राप्ती होणं असंच आहे. पण तुम्हाला जर सर्व सुख पाहिजे असेल, आनंद पाहिजे असेल जीवनात, सर्व ऐश्वर पाहिजे असेल तर परमेश्वराच्या बद्दल नामस्मरण तुम्ही रोज केलं पाहिजे, त्याची आठवण. हा जी छोटी गोष्ट, मी सहज एक छोटीशी गोष्ट मला आठवली म्हणून सांगतो की नारद मुनी एकदा भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांनी आपल्या लाडाने प्रश्न विचारला, म्हणजे भगवंत तुझा लाडका भक्त कोण आहे? तर नारद मुनीने वाटलं की माझंच नाव घेते, नारदा तूच माझा लाडका भक्त, कारण मी 24 तास नारायण नारायण म्हणतो, असा दुसरा कोण भक्त आहे? मग भगवान विष्णू त्याच्याकडे पाहिलं, म्हटलं ते खाली बघ, पृथ्वीवर तो झाडाखाली शेतकरी बसला आहे ना, तो माझा सगळ्यात लाडका भक्त आहे. नारद मुनींना फार मनातून वाईट वाटलं की माझ्याऐवजी तो भक्त लाडका जास्त. बरं बरं म्हणले, आपला नमस्कार केला, निघाले वैकुंठातून की डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या समोर उभे राहिले. शेतकऱ्याने त्यांना नमस्कार केला, म्हणले कसं काय येणं केलं? ते म्हणले मला एक सांग, तू दिवसभर काय करतो? तर ते म्हणले मी सकाळी उठतो, परमेश्वराला हात जोडतो, देवा तुझ्यामुळं आजचा दिवस पाहायला मिळाला. मग सगळं आंघोळ पूजा, आपलं आंघोळ वगैरे आटोपतो आणि नाश्ता करून शेतावर येतो. मग म्हणजे दुपारी, म्हणजे दिवसभर शेतात काम करतो, दुपारी बायको भाकरी घेऊन येते. भाकरी खाण्यापूर्वी एकदा देवाचं नाव घेतो, देवा तुझ्यामुळं मला आज भाकरी लाभली आहे. मग जेवण करतो, थोडा आराम करतो, पुन्हा शेतात कामाला जातो. आणि मग नंतर पुढं काय करतो? तो म्हणजे मग संध्याकाळी शेतातून घरी जातो, मित्रांशी गप्पा मारतो पारावर, संध्याकाळी जेवण करतो, झोपताना देवाला पुन्हा एकदा हात जोडतो, देवा तुझ्यामुळे आजचा दिवस सुखाचा गेला.
बस म्हणलं, दुसरं काही नाही करत. पूजा जप पोथी काही वाचतो का? नाही. माळ जपमाळ करतो का? नाही. काहीच करत नाही म्हणे. देवाला जातो मंदिरात? नाही. फक्त 3 वेळा हात जोडतो. हो म्हणलं. नारद मुनींना फार वाईट वाटलं. देवाला याचा जाब विचारला पाहिजे. आणि मग पुन्हा वैकुंठात गेले. भगवंतांनी ओळखलं नारद मुनी कशाला आले. तर ते म्हणले, अरे नारदा बरं झालं तू आला, माझं एक महत्त्वाचं काम होतं, करशील का? करतो ना म्हणलं महाराज, माझा एक प्रश्न होता, नंतर विचार म्हणलं. ते समोर म्हणजे तेलाने भरलेली परात आहे, तर ती डोक्यावर घेऊन एक पृथ्वी प्रदक्षिणा करून यायची, एवढं फक्त एकच आट आहे, त्याच्यातलं तेल सांडता कामा नाही. ठीक आहे म्हणलं. <coughs> नारद मुनीने आपली वीणा काढून ठेवली, डोक्यावरती तेलाची परात घेतली आणि एक पृथ्वी प्रदक्षिणा करून परत आले. आलो म्हणले, देवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रदक्षिणा मारले. तर म्हणले, आता तू प्रदक्षिणा मारताना माझं नामस्मरण किती वेळा केलं? नाही म्हणले, मी एकदाही नाही केलं. कसं करणार म्हणजे सगळं लक्ष माझ्या परातीतलं तेल सांडून याच्याकडेच होतं, मला कुठं वेळ मिळाला देवाचं नाव. म्हणजे मग तीच गोष्ट आहे की पृथ्वीवर जेव्हा माणसं संसार करतात तर त्यांना अतिशय कष्ट पडतात, त्यांना वेगवेगळे दुःख असतं, सुख असतं, तरीही तो भक्त त्या सगळ्या संकटातून कष्टातून 3 वेळा माझं नाव घेतो, म्हणून तो मला प्रिय आहे. जो रिकामा आहे तो दिवसभर नामस्मरण करेल, ज्याचा धंदा आहे प्रवचन कीर्तनाचा तो 24 तास नामस्मरण करेल. पण तो काही मनापासून करतो असं नाही ना, त्याचा व्यवसाय म्हणून तो करतो, नाही का. पण जो संसार करून सगळं दुःख सोसून देवाचं नाव घेतो तो खरा भक्त. म्हणून मला तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्ही संसार करताय, ऑफिसला जाताय, काम करताय, व्यवसाय करताय, तरीही परमेश्वराचं निदान 3 वेळा नाव घ्या आणि भगवंताची प्राप्ती करा. रामकृष्ण.